मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. केंद्रप्रमुख भरतीसाठी मित्रांनो आपण एक IMP असा WhatsApp group तयार केलेला आहे. त्या ग्रुपवरती मित्रांनो या व्हिडिओची PDF तसेच मराठी व्याकरण तसेच केंद्रप्रमुख भरतीसाठी जे काही महत्त्वाचं मटेरियल असेल मित्रांनो ते मटेरियल आपण त्या WhatsApp ग्रुपला टाकत असतो. तर WhatsApp ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आपलं टायटल दिसतंय, नाव दिसतंय, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता. बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण WhatsApp ग्रुपची या ठिकाणी लिंक टाकलेली पहा, त्या लिंकवर टच करून तुम्ही नक्की WhatsApp group join करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न मित्रांनो, अध्यापन ही एक टिंबटिंब केंद्रीय प्रक्रिया आहे. काय प्रश्न आहे? अध्यापन ही एक टिंबटिंब केंद्रीय प्रक्रिया आहे. चला द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. बरोबर सगळ्यांचं मित्रांनो, अध्यापन मित्रांनो काय पहा, ही एक द्विकेंद्री प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे बघा, विद्यार्थ्याच्या अध्ययनाला मार्गदर्शक आणि पूरक ठरतील अशा सर्व कृतीचा समावेश कशामध्ये होतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड अध्यापनामध्ये होतो. पहा लक्षात ठेवा, सर्व कृतीचा समावेश कशामध्ये होतो? अध्यापनामध्ये. याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, अध्ययनार्थासाठी मार्गदर्शक, पूरक आणि प्रेरणादायी ठरणारी कृती म्हणजे टिंबटिंब होय. तो कोणती कृती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ब अध्यापन ही जी काही कृती मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवायचं आहे अध्यापन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विद्यार्थ्याच्या अध्ययनाला प्रवृत्त करणारी कृती म्हणजे टिंबटिंब होय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ अध्यापन होईल. लक्षात ठेवा अध्यापन होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 आहे, अध्ययनार्थाच्या वर्तनामध्ये बदल घडवण्याच्या उद्देशाने अध्ययनकर्ता अध्यापक यांच्यामध्ये घडून आलेली आंतरक्रिया म्हणजे टिंबटिंब होय. तर याच्यामध्ये कोणती आंतरक्रिया घडून येते तर त्याला मित्रांनो अध्यापन असं म्हणतात. लक्षात ठेवा अध्यापन. अध्यापन ही टिंबटिंबची महत्त्वाची क्रिया आहे. तर मित्रांनो अध्यापन ही शिक्षकांची महत्त्वाची बघा क्रिया आहे पहा. लक्षात ठेवा शिक्षकांची. शिक्षक वर्गाध्यापनास सुरुवात करीत असताना, शिक्षक वर्गाध्यापनाला सुरुवात करीत असताना सर्वप्रथम विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान आणि अध्यापन पाठ्य घटकाची सांगड घालतात, हे विधान कसं आहे? तर मित्रांनो हे पूर्ण सत्य आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक पूर्ण सत्य विधान आहे पहा. प्रश्न क्रमांक 8 आहे बघा, अध्यापनादरम्यान विशेष स्पष्टीकरणामध्ये शिक्षक विविध उदाहरणे दाखल्याचा वापर करतात, हे विधान टिंबटिंब आहे. तर मित्रांनो हे विधान कसं आहे बघा, ऑप्शन क्रमांक बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक बरोबर आहे पहा.
आपल्या सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी PDF घेऊन आलेलो आहे पहा. या PDFमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या PDFला रिव्हिजन मारू शकता. फक्त 399 रुपयाला ह्या PDF असणार आहेत मित्रांनो.
कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या PDF नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. 399 रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा, हा जो काही नंबर दिसतोय 9325230840 किंवा हा जो काही QR code आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या PDF पाठवून देईल पहा. बरोबर, व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा, 399 रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या PDF मी देऊन टाकणार आहे पहा. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही QR आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो. 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास. बघा, आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण PDF बनवल्यात पहा. PDF एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF आपण लॉन्च केल्या आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केले आहेत पहा. तुम्हाला 100% याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या PDF launch केले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका.
पुढचा प्रश्न मित्रांनो, वर्गाध्यापनादरम्यान विद्यार्थ्यांना विविध अध्ययन अनुभव देण्यासाठी शिक्षक शाब्दिक, अशाब्दिक, प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष अशा विविध अध्ययन अनुभवाचा वापर करतात, हे विधान कसं आहे? तर मित्रांनो हे विधान कसं आहे? ऑप्शन क्रमांक अ बरोबर आहे पहा, लक्षात ठेवा, बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वर्गाध्यापनादरम्यान विद्यार्थी शिक्षक आंतरक्रियासाठी शिक्षक टिंबटिंब कृतीचा आधार घेतात. तर कोणत्या कृतीचा आधार घेतात? प्रश्न विचारणे, त्याच्यानंतर फळ्यावर लिहिणे म्हणजे फलक लेखन करून घेणे आणि स्वमत मांडण्याची या ठिकाणी संधी देणे, म्हणजे यापैकी सर्व. ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. अध्यापनाच्या माध्यमामधून शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये कौशल्याची रुजवणूक करतात. तर कोणत्या कौशल्याची रुजवणूक करतात? वाचन, लेखन, भाषण. मित्रांनो यापैकी सर्वच याचं योग्य उत्तर होईल. ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्वच. अध्यापन ही जशी एक कला आहे तसंच एक टिंबटिंब देखील आहे. तर मित्रांनो अध्यापन ही जशी एक कला आहे तसंच एक बघा शास्त्र आहे पहा. ऑप्शन क्रमांक ब शास्त्र. जी बाब एखाद्या प्रसंगाच्या, घटनेच्या किंवा वर्तनाच्या केंद्रस्थानी राहते तिला टिंबटिंब असं म्हणतात. तर मित्रांनो त्याला काय म्हणतात? तत्व असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक ड तत्व असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, कार्यप्रेरणा म्हणजे कार्य करण्याची टिंबटिंब वय. तर मित्रांनो कार्यप्रेरणा म्हणजे कार्य करण्याची ऑप्शन क्रमांक क प्रेरणा होय, लक्षात ठेवा प्रेरणा. कार्यप्रेरणेमध्ये आंतरिक कार्यप्रेरणा आणि कार्यप्रेरणेचा समावेश होतो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ बाह्य. मित्रांनो बाह्य प्रेरणेचा समावेश होतो.
अध्यापनादरम्यान शिक्षकांनी टिंबटिंब कार्यप्रेरणावर भर द्यावा. तर आंतरिक, ऑप्शन क्रमांक अ आंतरिक कार्यप्रेरणेवर बघा या ठिकाणी भर द्यावा. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, शिक्षकांनी अध्यापनादरम्यान आंतरिक कार्यप्रेरणेवर भर देतानाच विद्यार्थ्यांनाही कार्यप्रेरित करण्याचे जे काही तथ्य अंगीकारावे हे विधान कसं आहे? तर मित्रांनो हे विधान कसं आहे? बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18 आहे, अध्ययनार्थासाठी टिंबटिंब हे सर्वात प्रभावी कार्यप्रेरणा आहे. तर यशप्राप्ती, ऑप्शन क्रमांक ड यशप्राप्ती याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19 आहे, अध्ययन अनुभवामध्ये प्रत्यक्ष अनुभव किंवा कृतीयुक्त अनुभव सर्वश्रेष्ठ असतात हे विधान कसं आहे? हे विधान मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड पूर्णपणे या ठिकाणी सत्य आहे. मित्रांनो पूर्णपणे सत्य आहे. कृतीयुक्त अनुभवामुळे विद्यार्थ्यांची काय पक्क होण्यास मदत होते? तर मित्रांनो धारणा पक्की होण्यास, ऑप्शन क्रमांक क धारणा पक्की होण्यास मदत होते. पहा प्रश्न क्रमांक 21 पहा, खालीलपैकी टिंबटिंब शिक्षण पद्धतीमध्ये कृतीयुक्त शिक्षणास महत्त्व दिलेलं आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ज्ञानचरणवाद, त्याच्यानंतर मूल उद्योगी आणि प्रकल्प पद्धती, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड योग्य उत्तर होईल. पहा शिक्षकांनी आपल्या अध्यापनामध्ये जेथे जेथे शक्य असेल तेथे तेथे अध्यापन पाठ्य घटकाचा टिंबटिंबशी समन्वय जोडण्यास प्रयत्न करावा. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क जीवन व्यवहाराशी, लक्षात ठेवा जीवन व्यवहाराशी. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षकास जर आपले अध्यापन प्रभावी असे वाटत असेल तर शिक्षकांनी अध्यापनासाठी टिंबटिंबची योग्य निवड केली पाहिजे. तर कशाची योग्य निवड केली पाहिजे? ऑप्शन क्रमांक ड अध्यापन पद्धतीची योग्य निवड केली पाहिजे. प्रश्न क्रमांक 24 आहे, अध्यापन पद्धती नीरस आणि कंटाळवाणी असल्यास अध्यापन काय होईल? तर बघा प्रभावी होणार नाही. पहा बघा एकदम कंटाळवाणं जर शिकवणं असेल तर ते एकदम प्रभावी नसेल. पहा शिक्षक जे विषय शिकवतात त्या विषयाचे शिक्षकास असलं पाहिजे, तर परिपूर्ण ज्ञान असलं पाहिजे. पहा ऑप्शन क्रमांक क परिपूर्ण ज्ञान. प्रश्न क्रमांक 26 बघा, जर शिक्षकाला विषयाचे सखोल ज्ञान नसेल तर अध्यापनादरम्यान शिक्षक टिंबटिंबमध्ये अपुरा पडतो. तर बघा आशय स्पष्टीकरणामध्ये बघा शिक्षक अपुरा पडतो, आशय स्पष्टीकरण. शिक्षकांनी आपल्या अध्यापनामध्ये जास्तीत जास्त कशाचा वापर करावा? तर शैक्षणिक साधनाचा या ठिकाणी वापर केला पाहिजे. कशाचा? शैक्षणिक साधनाचा. पुढचा प्रश्न मित्रांनो, दृकश्राव्य आणि टिंबटिंब हे शैक्षणिक साधनाचे तीन महत्त्वपूर्ण प्रकार आहेत. तर बघा दृकश्राव्य आणि दृकश्राव्य ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. शैक्षणिक साधनाच्या वापरामुळे अध्यापन अर्थपूर्ण, प्रभावी आणि टिंबटिंब बनवता येते. तर मनोरंजक, ऑप्शन क्रमांक ड मनोरंजक या ठिकाणी याचं योग्य उत्तर होईल. ऑप्शन क्रमांक ड मनोरंजक. पुढचा प्रश्न मित्रांनो, विद्यार्थ्याच्या वर्तनामध्ये अपेक्षित वर्तन बदल घडवून आणणे हा टिंबटिंब प्रक्रियेचा मुख्य हेतू आहे. तर ऑप्शन क्रमांक ब अध्यापन, ऑप्शन क्रमांक ब अध्यापन याचे योग्य उत्तर होईल. पहा अध्यापन प्रक्रियेबद्दल उपयुक्त आणि सर्वसामान्य स्वीकारलेली तंत्रे किंवा नियम म्हणजे टिंबटिंब वय. तर सूत्र ऑप्शन क्रमांक सूत्र याचे योग्य उत्तर होईल. पहा, खालीलपैकी हे अध्यापन कार्यामधील सर्वात महत्त्वाचं आणि मूलभूत सूत्र आहे. तर कोणतं सूत्र आहे? तर ज्ञाताकडून अज्ञाताकडे, ऑप्शन क्रमांक अ हे महत्त्वाचं आणि मूलभूत सूत्र आहे. पहा, नवीन पाठाचा प्रारंभ करीत असताना टिंबटिंब अध्यापन सूत्र अत्यंत उपयुक्त ठरतं. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ ज्ञाताकडून अज्ञाताकडे याचं योग्य उत्तर आहे. पहा, ऑप्शन क्रमांक अ. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब अध्यापन सूत्रामध्ये पूर्वी माहीत असलेल्या परिचित आशयाचा अपरिचित आशय अध्यापनासाठी दुवा म्हणून वापर करण्यात येतो. तर बघा, ज्ञाताकडून अज्ञाताकडे याचा योग्य उत्तर आहे. पहा, ऑप्शन क्रमांक क ज्ञाताकडून अज्ञाताकडे. पुढचा प्रश्न मित्रांनो, विशेषण शिकवित असताना अगोदर नाम आणि सर्वनाम शिकवणे हे टिंबटिंब अध्यापन सूत्राचं उदाहरण आहे. तर कोणत्या अध्यापन सूत्राचं उदाहरण आहे? तर ज्ञाताकडून अज्ञाताकडे याचं योग्य उत्तर पहा, ऑप्शन क्रमांक ब याचं योग्य उत्तर होईल. पहा, प्रश्न क्रमांक 36 आहे, अध्यापनाच्या कोणत्याही विषयाची मांडणी कशी असावी हे समजण्यासाठी या अध्यापन सूत्राचा उपयोग होतो. तर कोणत्या अध्यापन सूत्राचा उपयोग होतो? सोप्याकडून बघा कठीणाकडे, ऑप्शन क्रमांक सोप्या गोष्टीकडून अवघडाकडे. नेक्स्ट आहे बघा, सोप्याकडून कठीणाकडे या अध्यापन सूत्रामध्ये काय अपेक्षित असतं? तर बघा, सोपा व सहज समतोल असा भाग अगोदर सांगून अवघड वाटणारा भाग नंतर शिकवणे म्हणजे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. पहा, गणितासाठी बघा, गणित विषयासाठी भागाकार शिकवित असताना अगोदर वजाबाकी शिकवून त्यानंतर भागाकारची क्रिया समजून देणे हे कोणत्या अध्यापन सूत्राचं उदाहरण आहे? पहा, म्हणजे अगोदर वजाबाकी शिकवली पाहिजे. तर मित्रांनो सोप्याकडून कठीणाकडे, ऑप्शन क्रमांक ब सोप्याकडून कठीणाकडे. सर्वच शालेय विषयाच्या पाठ्यपुस्तकामध्ये आणि प्रत्यक्ष आकलनासाठी देखील कोणत्या अध्यापन सूत्राचा वापर अत्यावश्यक असतो? तर बघा, सोप्याकडून कठीणाकडे याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 40 आहे, ज्या बाबी आपण ज्ञानेंद्रियामार्फत अनुभवू शकतो त्याला कोणते अनुभव म्हणतात? तर मित्रांनो त्याला ऑप्शन क्रमांक क त्याला मूर्त अनुभव म्हणतात. पहा, टिंब 41 बघा, टिंबटिंब बाबींना भौतिक अस्तित्व असते. तर मूर्त मित्रांनो लक्षात ठेवा, मूर्त बाबींना भौतिक अस्तित्व असते. पहा, मानसिक किंवा भावनिक पातळीवर अनुभवास येणाऱ्या बाबींना टिंबटिंब असे म्हणतात. तर अमूर्त मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल काय? अमूर्त. अमूर्त बाबीच्या तुलनेमध्ये मूर्त बाबी समजण्यास सोपे असतात हे विधान टिंबटिंब आहे. तर मित्रांनो हे विधान कसं आहे बघा, सत्य विधान आहे.
अध्यापनादरम्यान मूर्त गोष्टी दाखवून त्यानंतर अमूर्त गोष्टी समजून सांगणे म्हणजे काय? म्हणजे मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणे हेच योग्य उत्तर होईल. पहा प्रश्न क्रमांक 45 आहे बघा, गणित विषयामध्ये संख्येची ओळख करून देऊन प्रत्यक्ष वापर शिकवणे म्हणजे टिंबटिंब वय. तर बघा मूर्ताकडून अमूर्ताकडे ही पद्धत या ठिकाणी वापर करणे म्हणजे ही प्रत्यक्ष वापर शिकवणे होय. बघा
तुम्ही प्रश्न संपूर्ण व्हिडिओ पाहिला, तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, PDF घ्यायलाच लागते. पहा आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. 9325230840 हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही 399 रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये PDF पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी PDF बनवलेली. पहा कारण की पहा आता वेळ कमी, बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या PDF आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही या PDF read करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही PDF घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आत्ता PDF घेतली तर तुम्ही 2-3 वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा 399 रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा QR scan करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल.